मंडळी, मी सध्याला आता पुण्याच्या एका गोठ्यावरती आहे. म्हैस जे आहे ते म्हैस एखाद्या बाळाला जन्म हे दहा महिने दहा दिवसाला जन्म देत असते. तर आत्ता याच म्हशीनं आत्ता एका बाळाला जन्म दिलेली आहे. ते आहे ते अ, नवजात बाळ आहे या म्हशीचं. आता त्याची खुरं आणि ही खुरं जे लांब लांब खुरं येतात ती खुरं काढलेली आहेत आणि किती मायेनं ती म्हैस या त्याच्या बाळाला जवळ घेते बघू शकता मित्रांनो. आणि एकंदरीत या म्हशीचं जर तुम्ही सिच्युएशन बघितली, हे जे आहे हे आहे वार. हे वार अ, बाळाला जन्म दिल्याच्या नंतर अ, दोन चार तासामध्ये हे वार खाली पडत असतो आणि अ, त्याच्यावरती आपण लक्ष ठेवून राहिलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून कुत्रा वगैरे किंवा आणखीन अन्य प्राणी हे ओढू नये.
यायला पाहिजे नाही म्हणजे.
हे जर ओढलं तर म्हशीला अ, इजा होऊ शकते आणि त्याचबरोबर म्हैस दगावण्याची शक्यता असते. म्हणून आपण म्हैस अ, जन्म द्यायच्या वेळेमध्ये अतिशय काटेकोरपणे त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपला हा पूर्णपणे कार्यकाळ जो जन्म द्यायचा कार्यकाळ आहे तो पूर्ण होईल. तर अ, जन्म देण्याच्या कार्यकाळामध्ये कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे आणखीन तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.